हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आत्ता हिवाळा चालू आहे. हिवाळ्यामध्ये तुरीचे सोले येतात आणि आता आपण तुरीच्या सोल्याचे खूप प्रकार करत असतो, जसं की आमटी आणि भाजी, सोले वांगे. तर त्यातलाच एक प्रकार मी करणार आहे, ते म्हणजे तुरीच्या सोल्याची चटणी, एकदम गावरान पद्धतीने आणि झणझणीत अशी करणार आहे. तर चला मग आता करूया आपण चटणी. त्याच्यासाठी मी इथे घेतलेले आहे तुरीचे सोले, मिरच्या भाजून घेतलेल्या आहे, कांदा, टोमॅटो, सांबार घेतलेला आहे, लसूण. तर इथे तुरीचे सोले भाजलेले आहे आणि मिरच्या भाजलेल्या आहे आणि मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहे. लसूण भाजलेला नाही आहे, लसूण कच्चाच आहे. लसूण, तुरीचे सोले, मिरच्या आणि सांबार याला आपल्याला मिक्सरमधून जाडसर काढून घ्यायचं आहे. तर बघा, एकदम बारीक पण नाही काढायचं आहे, एकदम बारीक काढल्याने जशी चव पाहिजे तशी चव मिळत नाही आपल्याला. तर बघा, आपलं छान असं काढून झालेलं आहे आणि कढई ठेवलेली आहे. कढईला छान तापू दिलं, तापल्यानंतर तेल टाकलेलं आहे. तेल कमी जास्त तुम्ही करू शकता. तर चटणी म्हटल्यावर थोडं तेल जास्त टाकाल तर छान. जिऱ्याची फोडणी देऊन घेतलेली आहे मी. कांदा टाकून घेतलेला आहे. कांद्याला छान थोडं सॉफ्ट होऊ द्यायचं आहे, नंतर टोमॅटो टाकायचा आहे. तर भरपूर जण टोमॅटो टाकत नाही, पण मला तरी वाटते टोमॅटो टाकायला पाहिजे. एक टोमॅटोची वेगळ्याच प्रकारची टेस्ट येते याच्यामध्ये, म्हणून मग मी टोमॅटो टाकत असते. तर फ्रेंड्स, तुम्ही ना ही चटणी अशा प्रकारे करून बघा, खूप जास्त आवडेल तुम्हाला. मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्याला झाकून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटे टोमॅटो सॉफ्ट होऊ द्यायचा आहे, परत फिरवायचा आहे आणि जे आपण सोल्याचा पेस्ट केला होता जाडसर असा, ते टाकून घ्यायचा आहे. तर बघा, इथे छान असा पेस्ट टाकून घेतलेला आहे असं जा. आणि तुम्ही जर ह्या सोल्याची चटणी घरी खलबत्ता असेल तर त्याच्यावरती करा, मिक्सरमध्ये न करता, कारण की त्याच्यावरती एक वेगळीच चव येते. पण इथे मी मिक्सरमध्येच केलेला आहे. आणि बघा, याच्यामध्ये मी टाकून घेतला आणि आता आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, इथे फिरवूनसुद्धा घेतलेले आहे मी आणि वरतून परत भरपूर असा सांबार टाकून घ्यायचा आहे आणि परत याला फिरवायचं आहे. तर याला ना फिरवून मस्त कमी गॅसवरती शिजू द्यायचं आहे. तर अशा प्रकारची चटणी ना फ्रेंड्स तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. तर याच्यावरती आता कमी गॅसवरती झाकून घेऊया आणि छान पाच ते सहा मिनिटे याला शिजू द्यायचं आहे. तर बघा, छान मधात तुम्हाला तेलाचे बबल्स दिसत असेल तर आपली चटणी ही जवळपास रेडी झालेली आहे, कारण की आपण याला ऑलरेडी भाजून घेतलं होतं सोल्याला, त्याच्यामुळे चटणी ही लवकर शिजून जाते. तर अशा प्रकारची तुम्ही एकदा नक्की चटणी करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. तर आपली चटणी ही रेडी झालेली आहे तुरीच्या सोल्याची, तुरीच्या दाण्याची. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही चटणी ना पोळीसोबत खूप भारी लागते आणि साधं वरण भात आणि तोंडी लावायला ही चटणी ना एकदम भन्नाट अशी लागते. तर बघा अशा प्रकारची ही आपली गावरान पद्धतीची सोल्याची चटणी, तुरीच्या सोल्याची चटणी रेडी झालेली आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथपर्यंत आला आणि बघूनच गेला आहात तर एक लाईकसुद्धा करा आणि व्हिडिओवरती कमेंटसुद्धा करून सांगा तुम्हाला काय वाटते किंवा काय याच्यामध्ये चुकीचं वाटते तर तुम्ही नक्की विचारू शकता. तर फ्रेंड्स, परत भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत माझ्या चॅनलसोबत तुम्ही नक्की कनेक्ट व्हा. तुम्हाला छान छान गावरान पद्धतीच्या आणि एकदम टेस्टी अशा कमी साहित्यामध्ये कमी मसाल्यामध्ये मी रेसिपी करून दाखवते. तर तुम्ही लगेचच माझ्या पद्धतीच्या या चॅनलला सबस्क्राईब.